Nagpur मध्ये आज शेतकरी संघटनेने मुख्यमंत्र्यांच्या घरावर मोर्चा काढला. शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी केलेल्या ठिय्या आंदोलनाची मुख्यमंत्र्यांनी दखल न घेतल्यामुळे हा मोर्चा काढण्यात आलाय. शरद जोशींच्या अध्यक्षतेखाली सुमारे 1500 ते 2000 शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झाले. कापसाला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. मात्र सकाळपासून सुरू असलेल्या या आंदोलनाला मुख्यमंत्र्यांनी वेळेअभावी भेट न दिल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या रामगिरी बंगल्यावर मोर्चा काढला. या मोर्चाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रजत वसिष्ठ यांनी, आपण पाहूया.
शेतकऱ्यांसंबंधित अनेक मागण्या घेऊन शरद जोशी यांची शेतकरी संघटना आज Nagpur आत ठिय्या आंदोलन करत होती. सकाळपासून यांचा ठिय्या आंदोलन रिझर्व्ह बँक क्वार्टर समोर सुरू होता आणि सातत्याने शेतकऱ्यांची प्रमुख मागणी होती की प्रशासनाकडून कोणीतरी येऊन आमचं ऐकावं आणि खास करून मुख्यमंत्रींपर्यंत आमचे म्हणणं आम्हाला मांडायचे आहेत. कापसाला 4600 पर्यंत भाव देण्यात यावा, तांदळाला 3000 रुपयेपर्यंत हमी भाव देण्यात यावा आणि सोबतच भारनियमन मुक्ती करण्यात यावी अशी मागणी घेऊन हे शेतकरी सकाळपासून ठिय्या आंदोलन करत होते. मात्र दिवसभर प्रशासनाकडून कोणी भेटायला न आल्यामुळे संध्याकाळी शेतकऱ्यांचा संयमाचा जो बांध आहे तो फुटला आणि शेतकरी मोठ्या संख्येने मुख्यमंत्र्यांचा जो Nagpur आतला निवासस्थान आहे रामगिरी त्या बंगल्याकडे निघाले. पोलीसही शेतकऱ्यांचा हा आक्रमक पवित्रा पाहून चक्रावून गेले. पोलिसांची तयारी पूर्ण नव्हती म्हणून जवळपास ठिय्या आंदोलनाच्या ठिकाणापासून 1.5 किलोमीटर पर्यंत हे शेतकरी सगळे बॅरिकेड्स आणि जेवढे अडथळे पोलिसांनी उभे केले होते ते सगळे तोडून ते समोर इथपर्यंत येऊन गेले. पोलीस कमिशनर ऑफिसच्या जवळ पोलिसांनी मोठी मशक्कत करून हा सगळा मोर्चा अडवलेला आहे. जवळपास 1,500 ते 2,000 शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी आहेत आणि शेतकरी
ज्वारीची ट्रॉली उभी आहे, 8 दिवस झाले, सरकारला जाग नाही. मुख्यमंत्री शपथविधीसाठी वेळ आहे त्यांना. जलसंपादन खात्याच्या मंत्र्यांनी पैसे काढले तर शपथविधी पहिले आमची ज्वारी बोलतो नंतर. मी अकोला जिल्ह्यातला श्रीकुमार वानखडे बोलतो.
आक्रमकरित्या शेतकरी या ठिकाणी आपली भावना व्यक्त करतात. तुम्ही कुठून आले?
मी वणीवरून आलेलो आहे. आम्हाला कापसाला भाव, सोयाबीनला भाव आणि धानाला भाव पाहिजे आहे. उत्पादन खर्च निघत नाही असा भाव सरकारने हे केलेली आहे, त्याच्या विरोधात आम्ही हे करणार आणि आम्ही कापसाचा भाव इथून घेऊन जाणारच आहे.
मुख्यमंत्री भेटा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आता या ठिकाणी हे जे सगळा मोर्चा होता इथे ठिय्या आंदोलन रस्त्यावर उभं राहून त्यांनी सुरू करून दिलेलं आहे. दोन्ही बाजूची वाहतूक या ठिकाणी थांबलेली आहे. पोलीस कमिशनर ऑफिसच्या जवळचा हा ठिकाण आहे आणि इथून अर्ध्या किलोमीटर अंतरावर मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे. सध्या तरी पोलीस अर्धा किलोमीटर अंतरावर या मोर्चाला थांबवण्यात यशस्वी ठरलेले आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP माझा, Nagpur.